क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Chiplun वाशिष्ठीचा विषय आहे.
हो. बरं.
एकतर तिथे ब्लू लाईन आणि रेड लाईन, आता परत पावसाळा सुरू झाला म्हणजे ते परत अडचणीचा विषय तो होणार.
हं, हं. बरोबर. हं.
गाळ काढायचा जो विषय आहे तो त्याला फंड मोठ्या प्रमाणात लागणार आहे.
बरोबर.
तशी अरेंजमेंट झाली आहे का प्रशासनाकडून, तो माझा विषय आहे. आणि रेड लाईन
हं.
हा जो विषय आहे हा कधीपर्यंत तिकडे मार्किंग होईल, जेणेकरून त्याच्यावर उपाय काय करता येईल हे आपल्याला समजू शकेल.
मार्किंग कसं?
कारण का आता ते परत जर ते मागच्या वेळेसारखं झालं
हं.
की तो परत अडचणीचा विषय होणार.
हं, हं.
गाळ काही प्रमाणात काढला गेला, काल मी त्या स्पॉटवर गेलो होतो, पण त्या प्रमाणामध्ये जर ओव्हरऑल कॉस्टिंग बघितली तर किमान पहिल्या फेजमध्ये आपल्याला आठशे ते नऊशे करोड रुपये लागणार.
बरोबर. हं.
एकवीस किलोमीटरचा तो स्ट्रेच आहे, एकवीस किलोमीटरचा.
त्याचे हां.
तो एकवीस किलोमीटरचा जर पॅच आपल्याला जर तिकडचा गाळ तेव्हा हा विषय सुटणार. तर ही फंडिंग आपल्याला त्या प्रमाणात त्याची मागणी केली पाहिजे. ही मागणी आपण प्रशासनाच्या माध्यमातून आपण करावी आणि रेड लाईन ही आम्हाला लवकरात लवकर कळावी की नेमकी ती रेड लाईनची मार्किंग कधी होणार आहे.
हं.
हा मोबदल्याचा विषय आहे. गुहागर चा जो विजापूरचा जो मार्ग आहे तिथे मागच्या वेळेस आंदोलन देखील झालं होतं आणि त्या आंदोलनामध्ये हा विषय आम्ही मी स्वतः प्रांताशी बोललो होतो आणि ते आंदोलन तेव्हा स्थगित झालं होतं.
हं. हं.
त्याच्यानंतर काही हालचाल झालेली नाही.
त्याला
कॉम्पन्सेशनचा विषय आहे, अनेक वर्षांपासून आमच्याकडे आलेलं नाही, हाच विषय फक्त त्यांना सांगण्यात येतो. ते आता लोक कधीपर्यंत ऐकून घेणार आहेत हा फक्त आमचा विषय आहे. कॉम्पन्सेशनचा तो विषय तो लवकरात लवकर सुटला पाहिजे, एवढं फक्त आम्हाला जे काय मागणी त्याच्यामध्ये लिहिली आहे. हा रत्नागिरी आपल्या ह्या मतदारसंघाचा विषय आहे.
हं.
एल ई डी फिशिंग जी होते त्याच्यामुळे जे नुकसान होतं ती गोष्ट वेगळी आहे, पण ते बेकायदेशीर आहे. एल ई डी फिशिंगला परवानगी ऑफिशियली ही नाही. मग तरी फिशरीज डिपार्टमेंट काय करतंय, त्याच्यावर तर गस्त आहे का कोणाची? आणि मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा वॉर्निंग असून सुद्धा काही मच्छीमार जर तिकडे जात असतील एल ई डी करायला, माझा विषय फक्त एल ई डी पुरता आहे, तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला फिशरीज डिपार्टमेंटवर आम्हाला आंदोलन घ्यावं लागेल. त्यांना सांगा, मोठ्या प्रमाणामध्ये जर ह्या ऑफ सीझनमध्ये जर तुम्ही फिशिंग कराल तर मग नारळी पौर्णिमेनंतर जेव्हा जाळं टाकलं जातं त्याच्यामध्ये लहान मच्छीमार कसा जगणार? हे ब्रिडिंगच होऊ देत नाहीये. आणि एल ई डी म्हणजे काय, एक तर एल ई डी बेकायदेशीर आहे, ते तुम्हाला ती पद्धत माहिती असेल, मला काही वेगळं तुम्हाला सांगायची काही गरज नाही. फिशरीज डिपार्टमेंटला फक्त आपण ताकीद द्या, हे जर बंद झालं नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीने पक्ष लेवलवरती कारवाई त्यांच्यावर आम्हाला करावी लागेल. एवढं फक्त हे तीन विषय आपल्याकडे समोर ठेवायचे होते. आणि एक विषय आणला तो फक्त लेखी आणला नाहीये, सुरक्षा रक्षकाचा जो विषय आहे तिकडे आता काय झालंय, ते अठरा लोक आहेत, ती अठरा लोक आता त्यांना एक नोटीस आली की त्यांना काढून टाकण्यात येईल, कारण का एस पी साहेबांनी एक कुठली तरी ऑर्डर काढली आहे की महाराष्ट्र सुरक्षा रक्षक हे हे करोनामध्ये वगैरे काम करणारे ही अठरा लोक आहेत, हे करोनामध्येही होते, काळातही होते आणि आजही आहे. सडनली एक नोटीस काढण्यात आली की आता महाराष्ट्र सुरक्षा रक्षा रक्षकाच्या माध्यमातून ही पदं भरण्यात येतील. मग ह्यांनी काय करावं हा प्रश्न आहे.
ते कुठं काम करतात?
आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलला आहे, आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलला आहे, अजूनही काम करतायत. त्यांना नोटीस आली, घाबरले, हाताबोटावर काम करणारे हे लोक आहेत. हे मी ऑफिशियली आपल्याला पत्र पाठवतो, पण ते इकडे आणण्या अगोदर हा विषय माझ्याकडे आला. आम्ही सिंधुदुर्गामध्ये त्यांना सामावून घेतलं, हाच विषय सिंधुदुर्गामध्ये झाला. आम्ही सिंधुदुर्गामध्ये त्यांना नोकरीवरून काढू दिलं नाही. ते कसं ऍडजस्टमेंट करतील हे डिपार्टमेंटने विचार करावा, पण ह्या अठरा लोकांची नोकरी जाता कामा नाही. याचं ऑफिशियल पत्र मी तुम्हाला पाठवतो, हे तुम्ही योग्य डिपार्टमेंटला कळवा, याचं पत्र बनवून पाठवतो. <clears throat> मी सन्मान्य कलेक्टर साहेबांशी सकाळी फोनवर बोललो, त्यांची तब्येत बरी नाही असं मला कळलं, तर सन्मान्य बर्गे साहेबांना मी भेटण्याकरिता आलो. पत्रव्यवहार सुरुवात केलेला आहे. विषय असा आहे एल ई डी फिशिंगचा की मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर L E D fishing, L E डीच्या माध्यमातून जी फिशिंग होते, मासेमारी होते, ते कायद्याच्या कुठल्याच चौकटीत नाही.
आता फिश ब्रीडिंगचा जो वेळ असतो, ह्या पावसाळ्याचा वेळ जो आपण समजतो, त्या ब्रीडिंगच्या काळात पण जर काही एल ई डी फिशिंग होणार असेल, डीप फिशिंग होणार असेल, तर छोट्या मच्छीमारांनी काय करावं, त्यांनी उदरनिर्वाह कसा करावा, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि फक्त एल ई डी फिशिंग आपल्याच काही ठराविक दहा नॉटिकल माईल, बारा नॉटिकल माईलच्या बाहेर जी काही केली जाते ही सगळी बेकायदेशीर आहे. एल ई डी फिशिंगला आपल्याकडे परवानगी नाही. मग ते कसे करतात, कुठल्या अधिकाराखाली करतात, हे एकदा फिशरीज डिपार्टमेंटने आम्हाला सांगावं, नाहीतर आम्ही फिशरीज डिपार्टमेंटला पण आम्ही धारेवर घेऊ. हे सांगण्यासाठी ऑफिशियल पत्रव्यवहार जो पहिला रेकॉर्डमध्ये आणण्यासाठी जो करावा लागतो तो मी आता सुरू केलेला आहे. दुसरा विषय आपण जो विचारला तो अठरा सुरक्षा रक्षकांचा. सिंधुदुर्गामध्ये ही परिस्थिती काही सुरक्षा रक्षकांवर आली होती. काही जी आर दाखवले जातात आणि जी आर मध्ये महाराष्ट्र सुरक्षा बोर्ड ह्या माध्यमातून ह्यांची नवीन भरती करावी असा काहीतरी जी आर कुठेतरी आलेला आहे. हा अन्यायकारक आहे. जे करोना काळापासून आतापर्यंत जी सेवा देत आहेत, अजूनही आहेत, गोरगरीब आहेत, त्यांनी मग कुठे जावं? सिंधुदुर्गात आम्ही सामावून करून घेतले, समाविष्ट करून घेतले. आता तीच प्रक्रिया रत्नागिरीतही व्हावी याच्यासाठी आम्ही ऑफिशियल पत्र दिलेलं आहे आणि ते आपण करून घेण्यासाठी सकारात्मक प्रशासन राहील अशी आमची अपेक्षा आहे.